hindutva हा तसा फार गहन विषय आहे, पण हेच hindutva आणि स्वतःचा जीव यातलं सगळ्यात मोठं काय असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा अनेकांच्या मनात कालवा कालवा होत असते. पण मला माझ्या कालच्या एका व्हिडिओवर आलेल्या कमेंटचं इतकं वाईट वाटलं, त्यावर बोलणं गरजेचं आहे म्हणून बोलतोय. जे आकार परिवारातले जुने सदस्य आहेत त्यांना माझ्या हिंदुत्वाबद्दल वेगळं सांगण्याची गरज नाही, पण काही ट्रोलर्स येतात आपल्या चॅनेलवर, त्यांच्या वाकड्या कमेंट्स आपल्या रेग्युलर दर्शकांच्या मनातही किंतु परंतु निर्माण करून जातात. त्या शंका दूर करण्यासाठी हा खटाटोप आहे. वर्षभरापूर्वी मी दुबईला बिझनेस ट्रिपवर गेलो होतो. तिथे दुबईच्या अल तवार सेंटरमध्ये मी गेलो होतो. अल तवार सेंटर म्हणजे आपल्या महानगरपालिकेसारख्या ऑथॉरिटीच्या कार्यालयात गेलो होतो माझ्या मित्रासह. हा माझा मित्र दुबईत जवळपास दहा बारा वर्ष स्थायिक आहे. तिथं तो कॉर्पोरेट सर्व्हिसेसचा लायझनिंगचा व्यवसाय करतोय. मी त्याच्या बिझनेसचं प्रमोशन करायला गेलो होतो. म्हटलं त्याच्याबद्दल तर तो नेमका काय करतो हे मला आपल्या व्हिडिओतून मांडायचं होतं. तुमच्या लक्षात आलं असेल मी ट्रायझोन कॉर्पोरेट सर्व्हिसेसबद्दल बोलतो, ज्या कंपनीत मी स्वतः पार्टनर आहे. बरं, हे एक काम होतं. दुसरं डोक्यात असं होतं की सोबत काही मराठी उद्योजकांच्या मुलाखती घ्यायच्या होत्या. पण अल तवार सेंटरमध्ये मोहित नाईक या माझ्या मित्रासोबत मी गेलो, तर मोहितसोबत सुटाबुटातला कोणीतरी आला हे तिथल्या muslim अरब व्यावसायिकांना कळलं. कोणाला वाटलं मुंबईहून कोणी इन्व्हेस्टर आला आहे, कोणाला वाटलं मोहितचा पार्टनर आला आहे. मग तिकडच्या मल्लूंनी, म्हणजे ते केरळवरून आलेले जे आहेत, त्यांनी डोकं लावलं आणि गुगलवर माझा शोध घेतला. तेव्हा त्यांना सापडलं एक कट्टर हिंदुत्ववादी मराठी यूट्यूबर कम शिवसैनिक. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा तिथे पुन्हा गेलो तेव्हा तिथलं वातावरण जरासं वेगळं होतं, तंग होतं. त्यात कॉर्पोरेट लायझनिंगच्या कामांचं प्रमोशन करायला हे मल्लू लोक तिथलं स्थानिक इंस्टाग्राम किंवा टिकटॉकर जे असतात ते स्वस्तात कामाला लावतात. हा कोण महाराष्ट्रातून मुंबईतून आला आहे आणि तिथले जे असतात त्यांचे सबस्क्रायबर हजार हजार बाराशे पाच हजार सहा हजार, अगदी डोक्यावरून पाणी दहा बारा हजार सबस्क्रायबर असलेला तिथला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणजे खूप मोठा स्टार जणू काही. पण मुंबईहून एक मराठी यूट्यूबर आला आहे ज्याचे जवळपास त्यावेळेला आपले तीन साडेतीन हजार सबस्क्रायबर होते. आणि असे तीन साडेतीन हजार सबस्क्रायबर आहेत म्हटल्यावर, आणि त्यात तो भगव्याचा पुरस्कर्ता आहे कळलेल्या तिथल्या अरबांचा, केरळी मुसलमानांचा, माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असेल याची तुम्ही कल्पना करा फक्त. त्या परिस्थितीत मी पाच दिवस दुबईत काढले. त्यातून मी त्या यामी ज्याची टिकटॉकरची मुलाखत तुम्ही काल पाहिली, ती मुलाखत घ्यायला पाकिस्तानी, इराणी आणि बांगलादेशी जिथे राहतात त्या वस्तीत घुसलो होतो. त्याला शोधला आणि ती काल तुम्ही पाहिलेली मुलाखत केली. मित्रो, या सगळ्या प्रसंगात मी धीरानं माझं काम करत होतो, पण समोरचा इराणी थोडासा कम्फर्टेबल व्हावा यासाठी मी त्याला सलाम वालेकुम काय म्हटलं तर इकडे आपल्या कुरापतखोरांचा केवढा कांगावा सुरू झाला. सूर्यवंशी बाटला की काय, सलाम वालेकुम म्हणतोय.
मित्रो, कालचा हा जो काय अनुभव आहे माझ्यासाठी नवीन नाही आहे. सलाम वालेकुम म्हटल्यानं माझं hindutva वाटलं असं मी तरी मानत नाही. माझं hindutva एवढं तकलादू नाही आहे. मी माझं hindutva जिथे जिथे शक्य होईल तिथे किती प्रखर आहे हे माझ्या कामातून स्पष्ट केलेलं आहे. hindutva माझ्या रक्तात भिनलेलं आहे, नसानसात भिनलेलं आहे आणि मी एकटा कुठे कुठे जाऊन माझं hindutva सिद्ध करून आलो आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. त्यात माझ्यासारख्या शिवसैनिकांसाठी बाळासाहेब म्हणजे नेमकी काय भावना असते हे दुसऱ्या कोणाच्या अनुभवावरून कशाला सांगायचं. हो, ज्या वयात विशीतले तरुण आपल्या पाकिटात गर्लफ्रेंडचा किंवा होणाऱ्या बायकोचा फोटो ठेवतात त्या वयात माझ्या पर्समध्ये दोन व्यक्तींचे फोटो होते. त्यातला एक फोटो होता किशोर कुमारचा आणि दुसरा होता माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा. हा फोटो स्पेशल होता. बाळ मुनगेकर नावाचे एक फोटोग्राफर होते, दहिसरला राहायचे, त्यांनी काढलेला फोटो तो. मी तो आमच्या आमदारांच्या, मी ज्या आमदारांकडे पी ए म्हणून होतो त्यांच्यासाठी मी कॅलेंडर बनवायचो, त्या कॅलेंडरसाठी तो फोटो वापरला होता, मोठा ए थ्री साईजचा. आणि मुनगेकरांकडे हट्ट करून त्याच फोटोचा पासपोर्ट साईज फोटो माझ्यासाठी बनवून घेतला होता. हा फोटो माझ्या पर्समध्ये सापडला केरळमध्ये मी जेव्हा गेलो होतो तेव्हा काय गजब झाला होता. याची जी स्टोरी आहे ना ती मी मागे स्टोरी टेलर प्रभाकर या आपल्या दुसऱ्या चॅनलवर सांगितली होती. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ती ऐकलेली असेल. त्यानंतर जवळपास दोन लाख दोन अडीच लाख नवे प्रेक्षक आपल्या चॅनलवर जोडले गेले. त्यांना तो किस्सा माहीत असेलच असं नाही, म्हणून तो एपिसोड मी आज पुन्हा तुमच्यासाठी सादर करतोय, नक्की पहा. यातून मला काही सिद्ध करायचं नाही आहे. माझं hindutva हे माझ्यापुरतं मर्यादित आहे, त्यासाठी मला कोणाच्या लेबलांची, मला कोणाच्या प्रमाणपत्रांची गरज नाही. पण एकंदरच विषय कालच्या त्या त्या टिकटॉकर यामीच्या मुलाखतीतून सुरू झाला. तर मला वाटलं की तिथला दुबईतला जो माझा पाच दिवसांचा वास्तव्याचा काळ होता, जो कसा मी तिथला तिथे मी व्यतीत केला आहे, म्हणजे त्या अरब कंट्रीमध्ये एक हिंदुस्थानी यूट्यूबर जो हिंदुत्ववादी हे कळलं आहे तिथल्या लोकांना, तो सातत्याने त्या मुसलमानांचा उल्लेख कुठल्या भाषेत करतो, त्यांना काय शेलकी विशेषणं लावतो, हे सगळं ऐकून व्यवस्थित अभ्यास करून त्यानंतर ते मला भेटतात तेव्हा त्यांच्यात आणि माझ्यात नेमके कसे संबंध असतील, त्यांच्यातलं माझं संभाषण कसं असेल याची नुसती कल्पना तुम्ही इथे भारतात बसून करा. मी पाच दिवस दुबईत त्यांच्याशी वन टू वन त्यांच्या डोळ्यात डोळा घालून त्यांना भेटत होतो. ठीक आहे, हे मला काही सांगायचं नव्हतं पण आता तो विषय निघाला म्हणून सांगितलं. पण मी ज्या एपिसोडचा आता उल्लेख केला तो एपिसोड पुन्हा आता ह्या व्हिडिओला जोडून मी तुमच्यासाठी सादर करतोय, नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्टोरी टेलर प्रभाकरच्या या नव्या भागात आपलं स्वागत. बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर आज या चॅनलवर तुम्हाला भेटतोय. माझा प्रयत्न असतो की राजकारण जे राजकारण नसलेल्या राजकारणविरहित काही विषय या चॅनलवर मांडायचे, पण राजकारणात जेवढं खाद्य सातत्यानं उपलब्ध होत असतं त्या तुलनेत इतर हलक्या फुलक्या विषयांकडे किंवा काही अनुभवांकडे आपलं फारसं लक्ष जातच नाही. असो, आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगणार आहे ती खरं तर मला आलेला एक अनुभव आहे. या अनुभवाबद्दल मी मागे माझ्याच एका व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता आणि पुढे मागे केव्हा तरी यावर सविस्तर बोलेन असं म्हणालो होतो. मला वाटतं तो अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करायला हवा. आज बावीस एक वर्ष लोटली आहेत, दोन हजार एक दोन हजार दोनच्या दरम्यानची गोष्ट आहे. मी त्यापूर्वी एक दोन आमदारांकडे त्यांचा पी ए स्वीय सहाय्यक म्हणून नोकरी करायचो. आधी गोरेगावचे आमदार नंदकुमार काळे आणि नंतर कन्हैयालाल गिडवानी या आमदारांकडे मी या प्रकारचं काम केलेलं आहे. गिडवानींकडे असताना मला या कामातला फोलपणा जाणवायला लागला. हे काम गेंड्याच्या कातडीच्या लोकांचं आहे, आपल्यासारख्या सेन्सिटिव्ह माणसाला जमणार नाही असा साक्षात्कार मला तसा अनेकदा झाला होता यापूर्वी. पण त्यावेळी मनानं अचानक उचल खाल्ली आणि मी एक क्षेत्र सोडलं. कॉलेज करत असतानाच एकोणीसशे पंच्याण्णवला नोकरीला लागलो होतो. दोन हजार दोनपर्यंत या नोकरीतून काहीच जमापुंजी निर्माण करता आलेली नव्हती. या क्षेत्रातला अनुभव ओपन मार्केटमध्ये खरं तर कोणी मोजायलाच तयार नव्हतं. मग मला नोकरी कुठली मिळणार? तर एका फर्निशिंग मटेरियल सप्लायरच्या दुकानात मुनिमजीची बही खाता हिसाब देखो, इथेही वशिलाच लागला. माझ्या बहिणीच्या ओळखीनं मी इथं चिट चिटकावला गेलो होतो. आठवडाभर काळबादेवीच्या मुलजी जेठा मार्केटमधल्या फ्लोरी फर्निशिंगच्या दुकानात गादीवर बसून inward outward balance sheet data entry असलं काम करत होतो. अचानक मालकाने एके दिवशी विषय काढला, कुछ बडा करने का है की खाली ये एंट्री मारते बैठेगा. मी म्हटलं, साला बहुत बड़ा बड़ा कांड मैंने पॉलिटिक्स में था तभी कर चुका है और अभी क्या बडा करूँगा. तरी म्हटलं बघूया काय सांगतो, शेवटी गुजराती ना. म्हटलं एवढा मोठा धंदा घेऊन बसला आहे आणि चक्क प्रभाकर सूर्यवंशीला नोकरीला ठेवला आहे, तर हा काय कमी असणार काय? म्हटलं बोलो ना सर, क्या बडा करने का है? तर म्हणाला तुम ये अकाउंट्स का काम छोडो, इसमें कुछ नहीं रखा, तुम मार्केटिंग करो. मला म्हटलं चला चला आता इथेही राजीनामा द्यायची वेळ आले बहुतेक. कारण त्या काळी मार्केटिंग करणाऱ्यांबद्दल जाम आकस होता माझ्या मनात. काय ते काम, सगळीकडे तोंड विंगाडून आपलं जे प्रॉडक्ट असतं ते खपवायचा आटोकाट प्रयत्न करायचा आणि रिजेक्शन. खरं तर ही मोठी कर्मकठीण कला आहे मार्केटिंग म्हणजे, पण मला त्याच्याबद्दल भीती होती माझ्या मनात, ते मला आपल्याला जमेल का, म्हणून मी त्या गोष्टींपासून लांब पळत होतो. तर इथे हा बाबा आपल्याला मार्केटिंग कर असं सांगतो. तरी मी म्हटलं, विचारलं, म्हटलं क्यों सर मार्केटिंग क्यों? तर म्हणे तुम्हारा पर्सनॅलिटी है, तुम बात अच्छा करता है, तुमको लोगों को हैंडल करने का एक्सपीरियंस है. म्हटलं किस चीज़ का एक मार्केटिंग करने का है? तर त्याच्या डोक्यात मार्केटिंगचा दुसराच अर्थ घोळत होता. त्यांच्या मार्केटमधलं मार्केटिंग म्हणजे ट्रेड, खरेदी विक्री आणि थोडंफार प्रमोशन. पण हे सगळं करायचं होतं कुठे, तर केरळमध्ये.
यांचा सगळा क्लायंटेल जो होता ना तो केरळमधला. या शेठकडे एक मामा नावाचा गृहस्थ हे काम करायचा. तो महिना महिनाभर केरळात असायचा. तिथून तो ऑर्डर जनरेट करायचा आणि हा इथून माल तिकडे पाठवायचा. फर्निशिंग मटेरियल्स म्हणजे पडद्याची, सोफ्याची कापडं, जाड कापडं, cotton, linen, georgette, woollen, acrylic, rexine असे अनेक प्रकार असायचे. ते सगळे मी समजून घेतले होते. हा जो मामा होता ना तो आता थकला होता. हे मार्केटिंग करून त्याला थकवा आला होता, वय पण झालं होतं. तर त्याला रिप्लेसमेंट म्हणून यांनी माझा विचार केला होता. आधी आठवडाभर माझ्यासमोर प्रॉपर त्यांनी वॉच ठेवला होता. मला व्यवस्थित समजून घेतल्यानंतर त्यांना खात्री पटली की हा इमानदार आहे, प्रामाणिक तर आहे, पण इनोव्हेटिव्ह आहे, नव्या स्टाईलने आपलं काम करतो. तो केरळमध्ये ते तथाकथित मार्केटिंग व्यवस्थित सांभाळेल. आणि मला सांगितलं की हे काम त्यांनी स्वतः सत्तरच्या दशकात स्वतःही केलं होतं. त्या मालकाने हा धंदा जम बसवला होता आणि आता त्यांचा मेवणा आणि ते दोघे पार्टनर आहेत. तो जो मेवणा होता तो माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी मोठा असेल. त्याचाही इथेच मार्केटमध्ये दुसरा व्यवसाय होता. पण तो हे मार्केटिंग करायला आधेमध्ये जायचा आणि त्या मामाला ब्रेक मिळायचा, सुट्टी मिळायची. मला हे मार्केटिंग शिकायला त्या मेहुण्यासोबत, त्याचं नाव आठवत नाही आता मला, त्याच्यासोबत केरळला पाठवायचं ठरलं. वीस एक दिवसांची टूर होती. आम्ही कुर्ल्याहून ट्रेन पकडली आणि मँगलोरला उतरलो. सोबत दोन मोठ्या भल्या मोठ्या बॅगा होत्या, ज्यात कापडांचे सॅम्पल असणाऱ्या तुकड्यांचे अल्बम होते. उधारीवाल्यांचा बहीखाता होता, बिलबुक होता आणि आमच्या आपापल्या वापराच्या कपड्यांच्या छोट्या छोट्या बॅगा होत्या आमच्या. मँगलोरला उतरलो तर एक व्हाईट ॲम्बेसेडर आणि तद्दन साऊथच्या सिनेमातला कॉमेडियन शोभेल असा ड्रायव्हर उभा होता. त्याने बॅगा डिक्कीत ठेवल्या. मी पुढे ड्रायव्हरसोबत आणि आमचा शेठचा मेहुणा साहेबासारखा मागे बसून आमचा प्रवास सुरू झाला. कोस्टल केरला, उडुपीपासून पुढे कासारगोड, कन्नूर, वायनाड, कोझिकोड अशा एक एक टप्प्याटप्प्यानं आम्ही पुढे सरकत होतो. दिवसभर प्रवास करायचा, एक एक सिटीत ठरलेल्या तिथल्या दुकानांना भेटी देत, त्यांना नवं सॅम्पल दाखवून ऑर्डर घेत, आधीच्या आउटस्टँडिंगची वसुली करत, रात्र झाली की त्यांच्या ठरलेल्या हॉटेलमध्ये मुक्काम करायचा. त्यावेळी तिथं हॉटेल्सवाले पांघरायला काहीच द्यायचे नाहीत. बहुधा रूल होता तिकडचा. प्यायला चूड वल्लम म्हणजे बियरसारख्या रंगाचं गरम पाणी, खायला भात आणि रस्सम, नाश्त्याला इडली, वडा, डोसा, सांबार, रस्सम. पण हा आमचा शेठ कलाकार होता. त्याला काही ठराविक ठिकाणं कुठे पंजाबी किंवा गुजराती फूड मिळतं हे माहीत होतं, इतकी वर्ष येणं जाणं होतं. मग तो त्या ठिकाणी रात्री जेवायला न्यायचा. आमचा हा दौरा सुरू झाला होता नोव्हेंबर महिन्याच्या उत्तरार्धात आणि शेवटाला आला तो डिसेंबरचा पहिला आठवडा सुरू झाला होता. आता खऱ्या स्टोरीकडे वळतो तर मी संपूर्ण केरळात फिरत असताना रात्र मुक्काम जिथे व्हायचा ती बजेट स्टेवाली हॉटेल्स असायची. अगदीच लॉजिंगवाली नाही पण लक्झरी नव्हती.
त्यात साले ते पांघरायला चादर द्यायचे नाहीत. तर हा भाऊ फॅन फुल करून झोपायचा, कारण तो बंदोबस्तात आला होता. त्याच्या दोन बॅगांपैकी एकात तर फुल बेडिंग होतं, चादर उशी पांघरून, आणि मी असाच उपटसुंब्यासारखा गेलो होतो. मला थंडीचा त्रास व्हायचा, झोप यायचीच नाही. शेवटी दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी मी इथे पलक्कड काहीतरी आहे त्या एका तिथल्या एका दुकानातून चादर विकत घेतली जाऊन पांघरायला. मजल दर मजल करत आणि सोबत व्हेजिटेरियन मालक असल्यानं निव्वळ सांबार भात आणि पापडम याचा चुरा करून खात दिवस ढकलत पाच डिसेंबरला रात्री उशिरा कोचीनला पोहोचलो त्यांच्या ठरलेल्या हॉटेलवर. आधीच्या मुक्कामातही अगदी परफेक्ट शेड्यूल केल्यासारखी नाश्त्याची, दुपारच्या जेवणाची आणि रात्रीच्या जेवणाची जी जागा, निवाऱ्याची हॉटेल हे ठरलेलं होतं. त्याच ठिकाणी आम्ही पोहोचत होतो. हे सगळं त्यांना मला मार्क करायला सांगितलं होतं, कारण पुढची टूर जी होती ती मी एकट्यानं करणार होतो. पाच डिसेंबरला आम्ही कोचीनला पोहोचणार होतो, पण मुक्कामी पोहोचायला जरा उशीरच झाला, रात्र झाली होती. हॉटेलवाले साफसफाई करून झोपायच्या तयारीत होते. आम्ही पोचलो. आता जेवायला काहीतरी द्या तर काहीच नाही असं सांगितलं त्यांनी. सोबतचा बाबा अंडही न खाणार, त्यामुळे खूपच मिनतवाऱ्या केल्यावर चवळीची आमटी उरली होती, ती त्यांनी दिली अर्धा टोप आणून, आणि सोबत एक छोटा ब्रेड. त्यातल्या चार पाच स्लाईस त्यानं, चार पाच मी असं खाल्ल्या. उरलेली चवळीची भाजी नुसती ओरपली आणि झोपायच्या तयारीला लागलो. त्याच्या आधी त्याने एक बॉम्ब टाकला, तो असा की उद्या सहा डिसेंबर आहे, इथे स्ट्रिक्टली सगळं बंद असतं, हॉटेलही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद असणार, सकाळी चहा नाही, नाश्ता नाही, दुपारचं जेवण नाही, आणि अर्थात हा आमचा रेस्ट डे असणार होता. आम्ही कुठे बाहेर पडणार नव्हतो, कारण रस्त्यावर पडताच येणार नव्हतं. मी दुसऱ्या दिवशी घडणाऱ्या उपवासाच्या चिंतेत होतो, पण आमचे मालक गाढ झोपेत. मला कशी बशी पहाटे झोप लागली. सकाळी नऊला जाग आली, उठलो, तयार झालो. हॉटेल बाहेर पडता येणार नव्हतं, बेल मारले तर कोणी क्या चाहिए साहब म्हणून विचारून ऑर्डर घ्यायला येणार नव्हतं. हा बाबा वह्या चोपड्या काढून जमा केलेले चेक्स लिहायला बसला. कॅश दुसऱ्या दिवशी बँकेत भरायची होती, ती मला मोजायला दिली. त्याचे डिनॉमिनेशन्स कागदावर लिहायला सांगितले. दुसऱ्या दिवसाची तयारी. चहाला सकाळचा चहा नाही, नाश्ता नाही, जेवायची वेळ झाली तरी जेवण नाही, नुसतं काम कसं करायचं नाही का. मग मी कपडे चढवले आणि खाली उतरलो. तिथल्या आवारात आमची गाडी उभी होती. मी गाडीजवळ गेलो, नॉक केलं तर मागच्या सीटवर झोपलेला ड्रायव्हर आमचा सुरेश बाबू, क्या सर क्या होना, उठला. अरे म्हटलं क्या होना क्या, तुम सोया है, तुमको भूक नहीं लगा क्या? तर तो चक्क नाही म्हटला, नाही लागली भूक. म्हटलं कमाल आहे. त्याला बाहेर बोलवलं, बाहेर जरा त्याला सोबत हॉटेलच्या रिसेप्शनपर्यंत घेऊन गेलो, सामसूम. मग बोललो चल किचन में जाते. किचनपर्यंत गेलो, तिथेही सामसूम, चीट पाखरू नाही. म्हटलं हा काय चावटपणा आहे, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमधले तुम्ही लोक चला बाहेर बंद आहे समजू शकतो, हॉटेलच्या आतमध्ये कसला हा अघोषित बंद. बरं एवढ्या दिवसात वाचायला ना पेपर ना पुस्तक, हॉटेलच्या टी व्हीवरही त्यांची साऊथवाली चॅनल सूर्या टी व्ही वगैरे.
बाहेरच्या जगाशी संपर्क तुटला होता. ड्रायव्हरला बोललो, चल बाहेर जाऊन बघून येऊ काय लफडं काय आहे ते. तर तो म्हणतो, नाही बाबा, बाहर मोमेडियन लोग खडा होंगे हाथ में तलवार लेके. तर म्हटलं, का रे बाबा, मोमेडियन लोग काय को खडे? तर तो म्हणाला, क्या सर, आज सिक्स दिसंबर बाबरी मस्जिद का लफड़ा, इधर को ब्लॅक डे मनाते ना सभी मोमेडियन लोग. जमायला म्हटलं, आज सहा डिसेंबर दोन हजार एक बाबरी पडली, त्याचा शोक मनवतात ते लोक, म्हणून बंद आहे केरळ. कमाल आहे. एकतर आपण मुंबईकर, त्यात दंगे लफडी यांना सरावलेलो, त्यात जबरदस्त भूक लागलेली. ड्रायव्हरला बोललो, चल चल मेरे साथ बाहर घूम के आते. तो बोलला, नहीं बाबा मेरे को नहीं होना, तुम होना तो तुम जाके आना. अरे म्हटलं कमाल आहे. तर मी तडक हॉटेलच्या गेट बाहेर पडलो. आधी थोडा अंदाज घेतला, बाहेर सगळं शांत सामसूम होतं. एकतर तिथलं कुठे काय आहे हे माहीत नव्हतं, पण निघालो. दीड पावणे दोन वाजले असतील. हॉटेलच्या रस्त्यावरून नाक्यापर्यंत आलो. तिथे दोन अण्णा लोक उभे होते. माझ्या टकामका बघू लागले. मी सरळ त्यांच्याकडे गेलो, त्यांना शुद्ध हिंदीत विचारलं, खाना किधर मिलेगा, हॉटेल हॉटेल रेस्टॉरंट? तो म्हणाले, आज बंद, पाच बजे तक कुछ भी नहीं मिलेगा. म्हटलं असं कसं, आता भूक लागली आहे, पाच वाजेपर्यंत काहीही मिळालं तरी खायची तयारी आहे माझी. मग त्यांनी मला समोरच्या रस्त्याकडे बोर्ड दाखवत सांगितलं, तिथून सरळ पुढे जा, मोठा चौक लागेल, लेफ्ट घे, रेल्वे स्टेशन येईल, स्टेशनवर कॅन्टीन सुरू आहे, किमान चहा बिस्किट तरी मिळेल. म्हटलं चला देव पावला. पण या भुकेच्या अंमलाखाली मी माझ्या मृत्यूकडे स्वतः चालत निघालो हे माझ्या लक्षात आलं नाही तेव्हा. मोठा रस्ता होता, तो मी पार करून त्या लोकांनी बोर्ड दाखवलं त्या रस्त्याला लागलो. गल्ली होती, अर्धा किलोमीटर चाललो असेल, समोर एक मशीद दिसली मला. त्या मशिदीबाहेर काही खाटा टाकलेल्या, लाकडी खाटा आपल्या, त्या विणलेल्या असतात ना, आणि त्यावर काही मुल्ले बसलेले. काही लोक हातात काठ्या लाठ्या घेऊन फिरत होते तिकडे. एका बाजूला चूल पेटलेली, त्यावर मोठी डेग लावली होती, काहीतरी शिजत होतं त्यात. मी जसं जसं जवळ जाऊ लागलो तसा तसा त्या डेगमधल्या रश्याचा घमघमाट माझ्या नाकावाटेत डोक्यात जाऊ लागला. मग त्या धुंदीत समोरून वीस एक जण माझ्या दिशेने धावत येत आहेत आणि त्यांच्या हातात तलवारी, बांबू वगैरे साधनं आहेत हे माझ्या लक्षातच आलं नाही. पुढे गेलो तसा घेरला गेलो. एकाने माझी गचांडी पकडली, तसं माझ्या शर्टाचं वरचं बटन तुटलं आणि गळ्यातली सोन्याची चेन आणि त्यातला गणपती दिसला. तसा एकानं माझ्या कानपटात वाजवलं. आता मी तेव्हा चक्रावलं, म्हटलं हे काय चाललंय. मी आतून आणि बाहेरूनही जाम घाबरलो होतो. म्हटलं आता यांना खरं काय ते सांगितलं तर हे लोक सोडून देतील मला, म्हणजे मी भूक लागली चाललोय कुठे, एका भुकेल्या पोरावर दया करतील, नव्हे करतीलच, त्यात काय एवढं. मी हिंदीत त्यांना समजावतोय की मी मुंबईहून आलो आहे, काल अर्धवट जेवलो आहे, अमक्या तमक्या हॉटेलमध्ये उतरलो आहे, तिकडे माझा शेटही आहे, सुकाळीचा झोपला असेल. पण हे लोक भलत्याच मूडमध्ये होते. मला खेचत खेचत मशिदीजवळ नेलं. शंभर एक लोक होते तिथे. घोळक्यानं मला घेतला मध्ये.
तिथल्या त्यांच्या एका म्होरक्याला मल्याळममध्ये ते काही सांगत होते. मी एकदम हिंदी सिनेमातलं जे बालकलाकार असतात ना, मास्टर राजूसारखे, तर चेहऱ्यावर असे मासूम भाव आणत हात बांधून उभा होतो. मग त्यांचा तो बॉस उठला खाट्यावरून. मला लक्षात आलं होतं हे लोक कोण आहेत आणि आता त्यांच्या बंदमध्ये मी असा अडाणचोटासारखा फिरतोय म्हणून रागावलेत. हा विचार करत असतानाच तो रहीम चाचा, आता दुसरं नाव काय घेणार डोक्यात माझ्या, काय रहीम चाचाच होता तो माझ्यासाठी. हा चाचा पुढे आला आणि त्यानं माझं शर्ट हातानं बाजूला करत गळ्यातला गणपती बघितला. तशी माझी ट्यूब पेटली की आता आपली विकेट पडणार, यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे. त्याने माझे खिसे तपासले, माझं वॉलेट काढून घेतलं. आता तेवढ्यात एक एस आर पी एफची गाडी भोंगा वाजवत त्या गल्लीच्या आत शिरली. तसे हे लोक पटापटा पांगले, हत्यारं लपवली. पोलिसांची गाडी दिसली तसा मी नॉर्मल झालो. ती गाडी जवळ येत असताना त्या रहीम चाचानं माझं पाकिट उघडलं, तर त्यात समोर फोटो होता, तो शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा. हा खरं तर मोठा फोटो होता, फोटोग्राफर बाळ मुणगेकर यांनी काढलेला. मी त्याचा पासपोर्ट साईज फोटो स्पेशली करून घेतला होता त्यांच्याकडून आणि तो मी माझ्या वॉलेटमध्ये ठेवायचो. जनरली पंचवीशीतली पोरं आपापल्या गर्लफ्रेंडचा, बायकोचा फोटो ठेवतात पर्समध्ये, पण माझ्या पाकिटात बाळासाहेब. आता पुढे काय होणार हे मला त्या रहीम चाचाच्या चेहऱ्यावरचे भाव बघूनच लक्षात आलं. त्याने हातानेच मला दुसऱ्या एकाच्या ताब्यात देत आत घेऊन जायला सांगितलं. भाषा समजत नव्हती पण त्यांचे भावार्थ समजले होते मला. तर इतक्या वेळ सरेंडर असलेला मी थोडासा विरोध केला, कारण पोलीस उतरतच होते गाडीतून. ते जवळ येईपर्यंत तरी त्यांच्या हाताला लागायचं नाही मी ठरवलं होतं. पोलीस आले, त्यांनी मल्याळममध्येच विचारपूस सुरू केली, काय चाललंय. तर त्या रहीम चाचाने माझं पाकिट त्या पोलिसाच्या हातात दिलं. तो फोटो दाखवला बाळासाहेबांचा. तसा तो पोलीस माझ्याकडे रोखून वरपासून खालपर्यंत पाहू लागला. त्याने त्या बाकीच्यांना हाकलून लावलं आणि मला आणि त्या रहीम चाचाला घेऊन गाडीजवळ आला. आत आत त्यांचा कोणीतरी सिनियर होता, त्याला त्याने हिंदीत सांगितलं. तसा मी पुढे झालो, म्हटलं हाय बाबा कोणतरी हिंदी समजणार. मी माझी सगळी स्टोरी हिंदीत सांगून मोकळा आलो धडाधडा. मग त्या शिपायानं माझी संपूर्ण झडती घेतली, आत गाडीत घेऊन गेला आणि सांगितलं कपडे काढ. म्हटलं कशाला? बोलतो आत काय बॉम्ब बिम लावलाय काय ते बघायचं. कपाळाला हात लावला, म्हटलं अरे मी भूक लागली म्हणून हॉटेलच्या बाहेर पडलो आहे, ती झक मारली. म्हटलं कसला आणि कुठला बॉम्ब? तरी त्याने चेकिंग केली. मग माझी हजेरी त्याच्या सिनियरने घेतली, कोण कुठून आलास, इथे का घुसलास? अरे म्हटलं रस्त्याच्या त्या टोकाला रेल्वेचं कॅन्टीन आहे म्हणून कोणतरी सांगितलं, तिकडे जेवायला चाललो होतो मी. मी काय हिंदू आतंकवादी वाटलो काय तुम्हाला? तर त्यानं तो बाळासाहेबांचा फोटो दाखवत म्हणाला बाल ठाकरे. म्हटलं yes Balasaheb Thackeray. Why you keep his photograph in your wallet? म्हणत म्हटलं झक मारली आणि ठेवला होता. आता त्याला सांगितलं की सगळी स्टोरी, मी कोण आहे, काय करायचो, साहेबांवर एक मराठी माणूस म्हणून मी प्रेम करतो, so that's why I am always kept his photograph in my wallet, that's it, nothing else. तेवढ्यात त्याने वॉलेटचा दुसरा कप्पा बघितला, तिथे माझा रेल्वे पास आणि रेल्वेचं I card होतं. ते पाहून त्या अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलले, एकदम मंद स्मित उमटलं त्याच्या चेहऱ्यावर. मी मनातून जाम घाबरलो होतो, पण धिटाईनं सगळं फेस करत होतो. आधी शहीद होणार होतो, नंतर साला दहशतवादी म्हणून तर यांनी जमा केला तरी पुढे शहीदच होणार होतो.
डोकं भणभण करत होतं. भूक पळून गेली होती, पण त्यामुळे अंगातलं त्राण शिल्लक राहिलं नव्हतं. कधीही पडतोय की काय असं झालं होतं. तसा तो अधिकारी इंग्लिशवरून हिंदी झाला. ये क्या है बे? आणि ते वॉलेट उलटं करून मला दाखवलं. तर तिथे मी पण मातीच खाल्ली होती. ती अशी की आय कार्डवरच्या माझ्या फोटोवर जिथे माझा चेहरा होता त्या ठिकाणी मी किशोर कुमारचा चेहरा कापून लावला होता. तर मी किशोरदांचा फॅन, तसा बाळासाहेबांचाही फक्त, पण आज माझे दोन्ही देव मला उलटे पावले होते. एकाचा फोटो बघून मुसलमान पिसाळले आणि दुसऱ्याचा फोटो बघून पोलीस चोप देणार बहुतेक. तुम किशोरदा का फॅन है क्या? मी चमकलो, म्हटलं हो. बोलतो गाना गाता है क्या? म्हटलं हो गाता है कभी कभी बाबा. साला ये फोटो तुम भी मजेदार बनाया है, अच्छा लगा. असं म्हणत त्या पोलीस अधिकाऱ्यानं त्या रहीम चाचाला हाकललं आणि मला गाडीत बसवलं. तसं मी म्हणालो मला जाऊ द्या, मी हॉटेलवर जातो, माझी भूक पळाली आता, माझी काही चूक झाली असेल तर मला माफ करा. तुम्हाला जर कोणाशी बोलायचं असेल तर मी एक दोन नंबर देतो मुंबईतले, त्यांच्याशी बोला. असं म्हणत मी पहिला नंबर दिला गजाभाऊंचा, गजानन कीर्तिकर साहब. बोले गजानन कीर्तिकर साहब है ये, former minister of Maharashtra, please talk to him, he knows me very well. तसा तो पोलीस म्हणाला don't worry, I will drop you where you stay. चला तुम किशोर दादा का फॅन है, हम भी किशोर दा का फॅन है. मी हळूच त्याच्या हातीवरच्या नेमप्लेटकडे बघितलं तर नाव होतं अरिंदम डे. मला आता जोर आला होता, मी विसरलो की हा ऑफिसर आहे. हळूच विचारलं, दादा तुम्ही बेंगॉली? तर तो म्हणला येस I am. तर मी रस्ता दाखवला, तशी गाडी त्यांनी वळवली आणि ते लोक मला हॉटेलवर सोडायला आले. गेटवर मी उतरलो. तसं मला त्या बंगाली बाबूनं माझं पाकिट परत केलं. मला म्हणाला, ये तुम्हारा बॉम्बे नहीं है, इधर ऐसा घूमने का नहीं किधर भी, आज का डेट मालूम नहीं क्या तुमको, ऊपर से तुम बाल ठाकरे का आदमी निकला जिसने बाबरी गिराया, साला आज तुम्हारा कीमा बन जाता, हम लोग टाइम पे नहीं आता तो, you should thanks to me. तसं मी माझे दोन्ही हात जोडले, म्हटलं yes sir, I am so much obliged, thank you very much. मग मी आत घुसलो. मी आत गेलो याची खात्री करूनच मग पोलिसांची गाडी निघाली तिथून. मी तडक आत गेलो, रूमवर पोचलो तर दरवाजा तसाच उघडा किलकिला केलेला, मी जसा सोडून गेलो तसा. आमचा शेठ डाराडूर झोपला होता. मी पण मग बाथरूमला जाऊन आलो आणि शांतपणे पाच वाजण्याची वाट पाहू लागलो, कारण पाच नंतर किमान चहा तरी मिळेल अशी आशा वाटत होती. भूक, बाळासाहेब आणि किशोर कुमार यांच्या भोवती फिरणारं हे दुपारी पावणे दोन ते साडेतीनपर्यंत रंगलेलं नाट्य अखेर जाता जाता परत आलं आणि संपलं. या स्टोरीत कुठेही रंजकता यावी म्हणून पदरचं मी काही घुसडलेलं नाही आहे. सहा डिसेंबर दोन हजार एकला माझ्यासोबत कोचीनच्या एका गल्लीत जे घडलं ते मी जसंच्या तसं तुम्हाला सांगितलं. ही स्टोरी माझ्या काही निवडक मित्रांना आणि मला वाटतं व्यंगचित्रकार संजय मिस्त्रींना माहीत आहे. त्यानंतर आज तुम्ही सारे आहात ज्यांच्यापुढे हा माझ्या आयुष्यातला एक कठीण प्रसंग मी मांडला. या अशा अनेक घटना माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत, पण त्या सगळ्याच काही अशा सार्वजनिक करणं योग्य नाही आहे, नाहीतर सांगितलं असतं तुम्हाला. दोन तासाहून अधिक रंगलेलं हे नाट्य मी थोडक्यात तुमच्यापुढे मांडलं आहे. याला धार्मिक रंगत देण्याचा माझा हेतू अजिबात नाही आहे, पण अपरिहार्यतेने यात काही गोष्टींचा उल्लेख झालेला आहे.
असो, होतं असं कधी कधी. तुमच्याही जीवावर बेतलेला एखादा रंजक प्रसंग असला तर तो मला माझ्या ईमेलवर सविस्तर लिहून पाठवा किंवा कागदावर लिहा आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. ज्याची कथा रंजक त्याला आपल्या चॅनलवर त्याची स्टोरी सांगण्याची संधी आपण देऊ. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच अशा एखाद्या नव्या रंजक स्टोरीसह. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा स्टोरी टेलर प्रभाकर. धन्यवाद, नमस्कार.